नमस्कार मंडळी, 2 दिवसापूर्वी कातर खटावचं विठ्ठल केसरी मैदान कोणत्याही निसर्गाचा अडथळा न येता चांगलं असं पार पडलं. या मैदानात ज्या गाड्या फायनलमध्ये राहिल्या त्या गाड्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, या मैदानात 4 नंबरची मानकरी ठरली ती म्हणजे नगरसेवक अमोलदादा वाघमारे यांचा स्पीड किंग mahakal आणि पठारवाडीचा गजा. मित्रांनो, या गाडीने या मैदानात चतुर्थ क्रमांक केला. फायनलचा गुलाल घेतल्यानंतर महाकालची एक मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये मित्रांनो, महाकालचे मालक अमोलदादा खूप भावूक झाले, कारण मित्रांनो, mahakal मागच्या 6 महिन्यात दुखापतीत होता आणि तो इतका दुखापतीत होता की त्याला स्वतःच्या पायावरती उभं राहता येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर अमोलदादा आणि mahakal ग्रुप यांनी या नंदीवरती खूप मेहनत घेतली आणि पुन्हा एकदा मैदानात आला आणि पेडगाव केसरीच्या मैदानात फायनलमध्ये राहिला होता. आणि सध्याच झालेल्या कातर खटावच्या विठ्ठल केसरी मैदानात देखील mahakal फायनलमध्ये राहिला आहे. आणि त्याच्यासोबत होता तो गजा, तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला. आणि मित्रांनो, मुलाखतीमध्ये महाकालचे मालक यांची एक इच्छा आहे की mahakal लवकरच mathurच्या पायऱ्यामध्ये पळावा आणि मित्रांनो, लवकरच ही इच्छा त्यांची पूर्ण होईल, कारण तुम्हाला तर माहिती आहे, दिलदार मनाचा राजा माणूस आपले rahul da patil आहेत. लवकरच ते महाकालसोबत पायऱ्या करतील. मुलाखतीच्या वेळी समालोचक सुनीलदादा मोरे सुद्धा तिथे होते. ते स्वतः बोलले की या पायऱ्यासाठी मी स्वतः राहुलदादांशी बोलेन. आणि मित्रांनो, लवकरच mahakal आणि mathur येणाऱ्या आगामी मैदानात आपल्याला दिसू शकतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे की राहुलदा किती दिलदार आहेत. आणि मित्रांनो, बिनजोडचा बादशाह mathur आणि पब्लिक किंग mahakal या गाडीला जबरदस्त स्पीड लागेल, कारण मित्रांनो, mathurबद्दल तर आपल्याला बोलायलाच नको, अखंड महाराष्ट्र त्याने गाजवून ठेवला आहे. आणि mahakal सुद्धा दुखापतीतून आला आहे, तिथून प्रत्येक मैदानामध्ये फायनलमध्ये राहतोय. त्याच्यामुळे कोणत्याही मैदानात ही गाडी पळेल तर ही गाडी फायनलमध्ये मित्रांनो राहणारच, कारण गाडीला जबरदस्त असं स्पीड लागेल. तर मित्रांनो, ही आपले व्हिडिओ राहुलदादांपर्यंत शेअर करा आणि निसर्गाची नाळ या चॅनलवरती अमोलदादा यांची व्हिडिओसुद्धा राहुलदादांपर्यंत पोहोचेल आणि समालोचक सुनीलदादा मोरेसुद्धा या पायऱ्याबद्दल राहुलदादांशी चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, mahakal ग्रुप असेल किंवा महाकालचे मालक अमोलदादा वाघमारे असतील, त्यांच्याकडून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की या क्षेत्रामध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी दुखापतीतून महाकालला बरा केला आणि आता mahakal अखंड महाराष्ट्रभर मैदानं गाजवत आहे. त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रामध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय गाईज. चॅनलला आपले नक्की सबस्क्राईब करा.